नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
मंत्री होते चार वेळा शरद पवार, अजित पवार पाच वेळा उपमुख्यमंत्री होते. राज्यातल्या सगळ्या देवस्थानांना पैसे यांच्या काळामध्ये दिले गेले, पण यांना पुरंदरचा खंडोबा बाकी दिसला नाही. बरं का, लोकांवर अन्याय केले, देवावर सुद्धा अन्याय केला. मी मंत्री असताना तो आराखडा तयार केला तीनशे एकोणपन्नास कोटीचा. कधी हे आकडे ऐकलेत काय काँग्रेस राष्ट्रवादीचे? याच्यात नेतेच दळभद्री, तर ते काय पुढचे आकडे, चिंदी चोर सगळे, तर ते काय ते बघणार एवढे मोठे आकडे. तीनशे एकोणपन्नास कोटीतले एकशे नऊ कोटी मंजूर करून वितरित करून काम संपत आले.
नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विजयबापू शिवतारेंची पवार कुटुंबियांच्या विरोधात पुन्हा तोफ धडाडली. चिंधीचोर, दळभद्री शब्दांचा वापर. पुरंदर हवेलीचे आमदार व माजी मंत्री विजयबापू शिवतारे यांची वाल्हे येथील शिवसेनेच्या प्रचाराचा शुभारंभ करताना अजित पवार, शरद पवार यांच्या कुटुंबियांच्या विरोधात चांगलीच तोफ धडाडली आणि संपूर्ण महाराष्ट्रात वणवा पेटला आहे. शरद पवार महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री झाले, तर अजितदादा पवार महाराष्ट्राचे पाच वेळा उपमुख्यमंत्री झाले. त्यांनी सातत्याने पुरंदरवर अन्याय केला. माजी कृषीमंत्री शरद पवार व अजित पवार यांनी महाराष्ट्रातील अनेक देवस्थानांना भरभरून पैसे दिले, परंतु त्यांना पुरंदरचा खंडोबा आठवला नाही, दिसला नाही. पुरंदरच्या माणसांबरोबर त्यांनी देवावर देखील अन्याय केला. मात्र शिवतारे मंत्री झाल्यावर तीनशे तीनशे पन्नास कोटींचा विकास आराखडा जेजुरीसाठी मंजूर करून प्रत्यक्षात एकशे नऊ कोटींचे काम आज तागायत पूर्णत्वास गेले आहे. असे स्पष्ट उद्गार असे ठणकावून विजयबापू शिवतारे यांनी वाल्हे येथील प्रचारसभेत पवारांना सांगितले आहे. शिवतारे पवार हा वाद महाराष्ट्राने लोकसभा निवडणुकीतच पाहिला. मुळात विजय शिवतारेंची पवारांच्या पुरंदरच्या विकासाविरोधी मोहिमेच्या विरोधातच आवाज उठवून राजकारणात सुरुवात झालेली आहे. पवार विरोधी भूमिका घेतल्यामुळेच त्यांना आमदारपद व मंत्रिपद मिळालेले आहे.
पार्थ पवार लोकसभेला पिंपरी चिंचवडमधून उभे राहिलेले असताना त्यांच्या विरोधात भक्कम उभे राहून प्रचाराचे रान विजयबापू शिवतारे यांनी उठवले होते. त्यामुळे पार्थ पवारांचा, अजित पवार पुत्र पार्थ पार्थ पवारांचा दारुण पराभव झाला होता. ही सल अजित पवारांना लागून राहिली, पवार कुटुंबाला लागून राहिली. आणि अजित पवारांनी घोषणा केली की विजय शिवतारे कसा निवडून येतो तेच बघतो, आणि विजय शिवतारेंचा विधानसभेला पराभव केला होता. यानंतर लागलेल्या लोकसभा निवडणुकीत मात्र विजय बापू शिवतारे यांनी पवार कुटुंबांच्या विरोधात बारामती लोकसभा मतदारसंघातून रणसिंग फुंकले. बारामती मतदारसंघ पिंजून काढला आणि अख्ख्या महाराष्ट्रभराला पुरतील एवढ्या बातम्यांचा पुरवठा केला. पवारांचं सगळंच त्यांनी काढलं, त्यामुळे बारामती हादरली. देवेंद्र फडणवीस साहेब व एकनाथ शिंदे साहेब यांना विनंती केल्यानंतर त्यांनी मध्यस्थी करून सासवड येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर सभा घेतली व विजयबापू शिवतारे यांना शांत केले. त्यांना लोकसभा निवडणुकीत माघार घ्यायला लावली. अन्यथा त्याच वेळेस काहीतरी एक वेगळा निर्णय जनतेने घेतलेला पाहावयास मिळाला असता. या घटनेनंतर देखील अजितदादा पवार यांनी विधानसभेत घड्याळाचा उमेदवार उभा करून विजय शिवतारे यांना पाडण्याचा प्रयत्न, त्यांच्या पायात पाय घालण्याचा प्रयत्न केला. परंतु विजयबापू शिवतारे यांनी पवार कुटुंबाचा विरोध असतानाही विधानसभा जिंकून दाखवली. त्यावेळेस भारतीय जनता पक्ष विजयबापू शिवतारे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिला होता. महानगरपालिका निवडणुकीत शरद पवार व अजित पवार यांनी एकत्र येऊन घड्याळाच्या चिन्हावर निवडणुका लढवल्या, परंतु पिंपरी चिंचवड व पुणे शहरामध्ये राष्ट्रवादीला मोठ्या दारुण पराभवाला सामोरे जावे लागले. या पराभवानंतर अजित पवार यांनी जिल्हा परिषद आपल्या ताब्यात राहील यासाठी आक्रमक भूमिका घेऊन पुरंदर मतदारसंघामध्ये चार जिल्हा परिषद व आठ पंचायत समितीचे उमेदवार उभे करून आक्रमक पवित्रा घेतला आहे.
लोकसभेला अजित पवारांना मदत करूनही अजितदादांनी शब्द फिरवल्यामुळे विजयबापू शिवतारे आक्रमक झालेले आहेत. मागील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्यांनी धुव्वा उडवला होता. एकही जागा पुरंदरमध्ये त्यांना जिंकता आलेली नव्हती. तर शिवसेनेने तीन जिल्हा परिषदेच्या व सहा पंचायत समितीच्या जागा जिंकून पंचायत समितीवर शिवसेनेचा पहिल्यांदाच झेंडा फडकवला होता. अशा परिस्थितीत पंचायत समिती पुन्हा ताब्यात घेण्यासाठी विजयबापू शिवतारे व त्यांचे कार्यकर्ते या निवडणुकीत सरसावलेले पाहावयास मिळतात. त्यांचा आक्रमकपणा वाल्हे येथील प्रचार सभा प्रचाराचा नारळ फोडताना, शुभारंभ करताना त्या ठिकाणी बापू आक्रमक राहिलेले दिसतात आणि त्यामध्ये त्यांनी पवार कुटुंबावर जाहीर टीका करून रान उठवलेले आहे. त्यांची ही बातमी गेल्या चोवीस तासामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोसरली असून रोहित पवार यांनी त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु हा प्रयत्न केविलवाणा राहिला आहे. पुरंदर तालुक्यातील एकाही राष्ट्रवादी नेत्याचं बापूंना भिडायचं धाडस नाही, त्यामुळे त्यांनी रोहितदादांची मदत घेतलेली दिसते. परंतु बापूंनी, विजय बापू शिवतारेंनी रोहित दादालाही खडे बोल सुनावले आहेत. काकांच्या जीवावर बाराशे मतांनी निवडून आलेल्या रोहित पवारांनी माझ्या पुरंदर मतदारसंघात ढवळाढवळ करू नये असाही खोचक टोला, असाही इशारा विजय बापू शिवतारे यांनी रोहित पवारांना दिला आहे. धन्यवाद.